नमस्कार सगळ्यांचं डबल अकॅडमी पुणेमध्ये स्वागत आहे. आपण दोन हजार एकोणीसपासून ज्या परीक्षेची वाट पाहत होतो त्या परीक्षेची अखेर शेवटी फायनल तारीख आलेली आहे आणि आपली परीक्षा या वेळेस सोळा तारखेला या ठिकाणी होणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला जो महत्त्वाचा विषय आहे या परीक्षेमध्ये पास होण्यासाठी नेमकं काय करावं असं सगळ्यांना विचार पडलेला आहे. दिवस खूप कमी आहेत, बरेच दिवस झाले मी सांगत होतो की निवडणूक झाल्यानंतर तुमची परीक्षा होणार आहे. निवडणूक झाल्यानंतर तुमची परीक्षा होणार आहे, मात्र काही जणांनी सिरियसनेस घेतला, काही जणांनी घेतला नाही. तरीसुद्धा या ठिकाणी तुमच्याकडे जेवढे काही दिवस आता उरलेले आहेत या दिवसाचा सदुपयोग होण्यासाठी, या दिवसाचा जास्तीत जास्त आपल्याला काय फायदा घेऊ घेता येईल तो फायदा घेण्यासाठी या ठिकाणी तयारी कशी करावी याच्याबद्दल मार्गदर्शन मी करणार आहे. तसंच या ठिकाणी तांत्रिक घटक बऱ्याच जणांकडे आपल्या डबल अकॅडमीच्या नोट्स नाही आहेत, तरीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला मग स्वतःहून जर या ठिकाणी त्या तांत्रिक परीक्षेचा अभ्यास करायचा असेल तर नेमकं कोणत्या घटकावर जास्त फोकस करावं की जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त गुण या ठिकाणी काय मिळणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण की आता याच्यानंतर एक महिन्यानंतर जेवढे ए एन एम आहेत त्यांना नंतर अभ्यास करायची गरज नाही, फक्त पेसामधल्या ज्या असतील त्या महिला सोडून. तर बघा या ठिकाणी आपल्याला जो सिलेबस दिलेला आहे त्या सिलेबसनुसार समुदाय आरोग्य शुश्रूषा तुम्हाला या ठिकाणी महत्त्वाचे मी पाच टॉपिक या ठिकाणी सांगणार आहे. या पाच टॉपिकवर तुम्हाला जास्तीत जास्त भर द्यायचा आहे. किती? पहिला टॉपिक या ठिकाणी आहे तुमचा आरोग्याशी संबंधित, आरोग्य संस्थेशी संबंधित. दुसरा टॉपिक आहे तुमचा या ठिकाणी आहार, ज्याला तुम्ही आहार पोषण वगैरे सर्व म्हणता. नंतर आहे लसीकरण, रोग, सॉरी आहार झाला की आहे रोग, आणि रोगाच्या नंतर आहे लसीकरण. हे चार टॉपिक. आणि याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा जो टॉपिक आहे तो आहे मिडवायफरी. मिडवायफरी म्हणजेच काय या ठिकाणी ज्याला आरोग्य शुश्रूषा म्हणतात. काय म्हणतात? आरोग्य शुश्रूषा. हे महत्त्वाचे पाच टॉपिक जर तुमचे चांगले असतील, रोग, आरोग्य, आहार, रोग, आहार, पोषण आणि मिडवायफरी, तर या ठिकाणी तसंच लसीकरण, तर या ठिकाणी तुम्हाला कोणीही या परीक्षेमध्ये सिलेक्शन होण्यासाठी कोणीही रोखू शकत नाही. मात्र याच्यासोबतच तुम्हाला काही महत्त्वाच्या टॉपिकचा अभ्यास करायचा आहे, जसं की या ठिकाणी समुदाय आरोग्य शुश्रूषा, ज्याला आपण कम्युनिटी हेल्थ नर्सिंग, तसंच या ठिकाणी आरोग्य शिक्षण आणि संवर्धन. तर आरोग्य शिक्षण आणि संवर्धन आपल्याला माहिती आहे, आरोग्याच्या चांगल्या सवयीशी आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. यांनी दिलेल्या काही आहे त्याच्यामध्ये मी काही नवीन अजून टॉपिक ॲड केलेले आहे. या टॉपिकचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला ते अजून बेटर राहील. काय आहे, अजून काही नवीन टॉपिकचा या जर अभ्यास केला तर तुम्हाला ते नक्कीच या ठिकाणी बेटर राहणार आहे. ज्याच्यामध्ये बघा तुम्हाला आरोग्य शिक्षण संवर्धनचा अभ्यास करायचा आहे, नंतर आहार पोषण, मानसिक आरोग्य आणि आजार, तसंच याच्या ठिकाणी स्वच्छता व्यवस्थापन, सार्वजनिक आरोग्य केंद्र रचना म्हणजे आरोग्याचे केंद्राची रचना किती आहे, त्याशी संबंधित काही महत्त्वाच्या समिती असतील, कोणते लोकसंख्येला किती पाहिजे. मी हे मोजके या ठिकाणी बत्तीस टॉपिक काढलेले आहेत. तर या बत्तीस टॉपिकचा तुम्हाला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. बघा ज्याच्यामध्ये लसीकरण आहे, जंतू संसर्ग आहे, साथीचे आजार, असंसर्गिक आजार नियंत्रण निर्मूलन कार्यक्रम की जो तुम्हाला या ठिकाणी टॉपिक जो सिलेबसमध्ये दिलेला नाही आहे. नंतर प्रथमोपचार सेवा, स्वच्छता व्यवस्थापन, जनसंख्या, जनसांख्यिकी विज्ञान, म्हणजे या ठिकाणी पूर्ण लोकसंख्या घटक महत्त्वाचा आहे. कुठलं लोकसंख्या जास्त आहे, कुठली कमी आहे, कुठलं माता मृत्यू प्रमाण कमी आहे, बाल मृत्यू प्रमाण कुठं आहे, लिंग गुणोत्तर कुठं कमी जास्त आहे. नंतर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा गोष्ट इंजेक्शनचे प्रकार. तर या ठिकाणी इंजेक्शनचे प्रकार, लसीमध्ये लसीचे प्रकार, इंट्राडर्मल कोणतं, इंट्रामस्क्युलर कोणतं, तर हे सुद्धा प्रश्न आपल्याला विचारलेले आहेत. नंतर दूरध्वनी क्रमांक, टाकाऊ पदार्थाचं वर्गीकरण या ठिकाणी जे आहे तो सुद्धा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. या ठिकाणी भारतातल्या काही औषध उपचार पद्धती असतील, मग युनानी असेल, होमिओपॅथी असेल, पंचकर्म असतील, सिद्ध असतील, तर ह्या सगळ्या औषध पद्धतीचा सुद्धा अभ्यास करायचा आहे. नंतर डासाची जमात, आरोग्य विभागाच्या महत्त्वाची योजना, आरोग्याशी संबंधित महत्त्वाचे दिनविशेष लक्षात ठेवा. हा हा टॉपिक सर्वात इम्पॉर्टंट आहे. याच्यावर मिनिमम पाच प्रश्न येणार आहेत. किती? मिनिमम पाच प्रश्न आरोग्याच्या ज्या योजना आहेत त्याच्यावर प्रश्न येणार म्हणजे येणार. दिनविशेष मिनिमम दोन प्रश्न तुमचे ठेवलेले आहेत, एक ते दोन प्रश्न त्याच्याशी संबंधित. महत्त्वाच्या आरोग्याच्या संघटना, महत्त्वाच्या जागतिक संघटना, आरोग्यविषयक राष्ट्रीय धोरणं, काय काय आरोग्यविषयक राष्ट्रीय धोरणं तुम्हाला विचारले जाणार आहे. तसंच या ठिकाणी आपलं हेल्थ पॉलिसी ज्याला काय म्हटलं जातं त्या की कोणत्या धोरणानुसार आपलं काय टार्गेट आहे, टी बीचं टार्गेट किती आहे, तंबाखूचं टार्गेट किती आहे, कॅन्सरमुक्त भारताचं किती आहे, एड्समुक्त किती आहे, तर हे सगळे धोरणामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न आहेत. याच्यासोबतच सोबतच तुम्हाला लोकसंख्या धोरण बघा, याच्यासोबतच तुम्हाला कोणकोणत्या याचा अभ्यास करायचा आहे. याच्यासोबतच तुम्हाला करायचं आहे आरोग्य महिला आणि बालकांचे धोरण, महिला आणि बालकांचे आयोग, महिला आणि बालकांचे कायदे, तसंच या ठिकाणी लोकसंख्या धोरण, तसंच भारतातील काही महत्त्वपूर्ण वैद्यकीय संस्था जसं की डास, त्यांचे प्रकार, आयुष पद्धती, लोकसंख्येची माहिती, हे तर तुम्हाला मी आता सांगितलं. हा टॉपिक महत्त्वाचा आहे. कोणता? हा टॉपिक महत्त्वाचा आणि सर्वात जास्त महत्त्वाचा टॉपिक की ज्या टॉपिकवर मिनिमम सात प्रश्न येणार आहेत. किती? मिनिमम सात प्रश्न येणार आहे, तो आहे प्रसूतीशास्त्र. कोणता आहे? प्रसूतीशास्त्र, की तो इम्पॉर्टंट टॉपिक्स आहे. तर हे जे सगळे तुम्हाला बत्तीस टॉपिक दिसत आहेत, या बत्तीस टॉपिकच्या ऑलरेडी आपण नोट्स तयार केलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या notes double O academy Pune app download जर तुम्ही केलं, double O academy Pune app download केलं तर त्या ठिकाणी पेड ई बुक कुठं जायचं आहे तुम्हाला, पेड ई बुकमध्ये जायचं. हे पेड ई बुक तुम्ही काय करू शकता, डाउनलोड करून तुमच्या मोबाईलमध्ये तिथं वाचू शकता. पी डी एफ डाउनलोड होणार नाही, ॲपमध्ये तुम्हाला ते वाचता येईल. हे सगळे बत्तीसचे बत्तीस टॉपिक मी चोवीस तारखेला, सॉरी मी बावीस तारखेला अपडेट केलेले आहेत. किती? बावीस मेला. सगळ्यांनी या ठिकाणी हे रेफर करायचे आहे. तसंच याच्यासोबतच आपण डबल अकॅडमीनं आरोग्य सेविकेसाठी टेस्ट सिरीज फक्त शंभर रुपयाला टेस्ट ठेवलेल्या आहेत. किती? फक्त शंभर रुपयाला ऑनलाईन टेस्ट ठेवलेल्या आहेत. त्या टेस्ट तुमच्या ॲपवर सुद्धा सोडवता येतात, मोबाईलवर सुद्धा सोडवता येतात, आयफोनवर सोडवता येतात किंवा तुमच्या घरी जर लॅपटॉप असेल तर त्याच्यावर सुद्धा सोडवता येतात. सगळ्यांनी परीक्षेला जाण्याच्या अगोदर सगळ्यांनी परीक्षेला जाण्याच्या अगोदर या ठिकाणी काय करायचं आहे, हे सर्व डॉक्युमेंट्स काढ सॉरी हे सर्व टेस्ट सिरीज तुम्ही सॉल्व्ह करायची. ज्यांना ह्या नोट्स घरपोच मागवायचे असतील त्यांनी चारशे रुपये देऊन घरपोच मागवू शकता. तसंच अतिसंभाव्य प्रश्न जे तुम्हाला बत्तीस टॉपिक सांगितलेले आहेत, या बत्तीस टॉपिकले सर्व अतिसंभाव्य प्रश्न आपण पाच हजार अतिसंभाव्य प्रश्न काढलेले आहेत, हे तुम्ही घरपोच मागू शकता. आणि हे फक्त तांत्रिक आहेत, की कोणते आहेत हे सर्व अतिसंभाव्य प्रश्न तांत्रिक आहेत, हे सुद्धा तुम्हाला घरपोच पाच ते सहा दिवसामध्ये येऊ शकतात. ते वाचून सुद्धा तुम्ही तांत्रिक विषयात जास्तीत जास्त मार्क्स या ठिकाणी मिळवू शकता. दररोज आपले लेक्चर फ्रीमध्ये सुद्धा असतात. सोबतच आपण फक्त पाचशे रुपयामध्ये आरोग्य सेविकेची फास्ट ट्रॅक बॅच सुरू केलेली आहे. किती? फक्त पाचशे रुपयामध्ये, जास्त महाग नाही. पाचशे रुपयामध्ये आरोग्य सेवेची बॅच सुरू आहे आणि मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो, ही बॅच जॉईन केल्यानंतर प्रत्येकाचे दहा ते वीस मार्क, किती? प्रत्येकाचे दहा ते वीस मार्क हे वाढल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. जर वीस मार्क वाढत असतील तर विचार करा, आज जर तुम्ही एकशे वीसवर असाल तर एकशे चाळीसवर जासाल, एकशे चाळीसवर असाल तर एकशे साठवर जासाल, एकशे साठवर असाल तर एकशे ऐंशीवर जाणार, मी ते नाही सांगू शकत, तिथं मात्र पाच दहाच वाढू शकतात. तर तुम्हाला एवढा सुवर्ण संधी आहे. विशेषतः यामध्ये मी फास्टट्रॅक लेक्चर घेणार आहे, मॅरेथॉन लेक्चर घेणार आहे, पूर्ण तांत्रिक घटक सहित इतर विषयसुद्धा तुमचे त्या ठिकाणी आपण कव्हर करणार आहे. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, double academy Pune app download करायचं आहे. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे किंवा कॉल करायचा आहे किंवा डायरेक्ट पाचशे रुपये पाठवून द्यायचा आहे. कोणता नंबर जॉईन करायचा सांगायचा आहे. लक्षात ठेवा, आज जर तुम्ही या ठिकाणी ही चूक अजिबात करू नका. परीक्षा झाल्यानंतर सर कट ऑफ किती लागते विचारल्यापेक्षा आजच चार मार्क दहा मार्क एक्स्ट्रा मिळवा, जास्त वेळ अभ्यास करा, तरच तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होईल. अन्यथा परत पाच वर्षे वाट पाहून तुमचा काही उपयोग होणार नाही. सगळ्यांनी कामधंदे थांबवा, अभ्यासाला वेळ द्या आणि हे शेवटची सुवर्ण संधी आहे तुमच्यासाठी. परत अशी संधी भविष्यात येईल मला गॅरंटी नाही. ओके, तर या ठिकाणी आज आपण इथेच थांबतो. सगळ्यांनी बॅच पटापट जॉईन करून घ्यायचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. ज्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी बॅच जॉईन करा. ज्यांना असं वाटतं की बॅच जॉईन करायची गरज नाही, त्यांचा अभ्यास परफेक्ट झालेला आहे, काही टेन्शन नाही, टेस्ट सिरीज सॉल्व करा. आणि जर तुम्हाला असेल टेस्ट सिरीजची गरज नाही, ई बुक आहे, ई बुक घ्या. जरी काही गरज नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही. आठ तास अभ्यास करायचा तर फक्त बारा तास अभ्यास करा आणि सिलेक्ट व्हा. सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. धन्यवाद. Thank you.